संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. राहुरी शहरातील माळी गल्ली परिसरातील बुवाशिंद बाबा मंदिरावर रात्री अकराच्या दरम्यान अचानक हिरवा झेंडा लावल्यामुळे दोन समाजातील जमाव आमनेसामने आला आणि यातून मोठा तणाव निर्माण झाला. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे तात्काळ घटनास्थळी पोहोचल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. काल अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं सायंकाळी राहुरी शहरात भव्य मिरवणूक काढली गेली. त्यानंतर मिरवणूक संपल्यावर बुवाशिंद बाबा मंदिरासमोर कुणीतरी हिरवा झेंडा लावला. काही दिवसांपूर्वी हिरवा आणि भगवा झेंडा लावण्याच्या कारणातून या ठिकाणी दोन समाजात वाद निर्माण झाला होता. तेव्हापासून या ठिकाणी दोनही रंगांचे झेंडे न लावण्याचा स्थानिक नागरिकांनी निर्णय घेतला. मात्र काल अचानक या मंदिरासमोर पाईपवर हिरवा झेंडा फडकवला गेल्यामुळे वादाला तोंड फुटलंय. सध्या शहरात वातावरण शांत असून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.